पंढरपूरचा पंढरीनाथ म्हणजे पांडुरंग विठ्ठल, विठुराया, vithumauli अशा कित्येक नावांनी ज्याला भाविक साद घालतात. लाखो भाविक ज्याच्या चरणी लीन होतात तोच हा सावळा. मात्र आता त्याच्या चरणी लीन होण्यासाठी सुद्धा भाविकांना आठ ते दहा तास वाट पाहावी लागते. कारण काय तर त्याच्या भोवती व्ही आय पींची झालेली गर्दी. सविस्तर या रिपोर्टमधून बघूयात.
ज्याला अगदी गरीबातला गरीब, पायात साधी चप्पल नसलेला भक्त सुद्धा सावळ्या अशी हाक मारतो, इतका आपला आपलासा वाटणारा देव म्हणजे विठुराया. याच आपल्या हक्काच्या विठुरायाच्या चरणाशी पोहोचण्याचा मार्ग मात्र आता अधिक खडतर झालाय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भक्तांना तासन तास दर्शन रांगेत उभं राहावं लागतंय. कारण काय तर वशिल्यानं व्हीआयपी दर्शन घेणाऱ्यांची वाढलेली वर्दळ.
विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनामध्ये आपण बघितलं तर आता सकाळी नऊ वाजल्यापासून या पदस्पर्शनाच्या दर्शनासाठी भाविक लागलेले आहेत, परंतु या दर्शन रांगेमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे मंदिर समितीच्या वतीने घोषणाबाजी केली जात आहे. आपण बघितलं आबाल वृद्ध आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची चहा नाश्ता सोय दिली जात नाहीये. आता सकाळपासून नऊ वाजल्यापासून मंदिर समितीचं दर्शन मिळत असल्यामुळे भाविक आता संतप्त झाले आपल्याला पाहायला मिळतात.
या अशा परिस्थितीमुळे भाविकांनी दर्शन रांगेतच घोषणाबाजी करत संताप व्यक्त केलाय.
मागणी हीच आहे की जर तुम्ही ऑनलाईन करताय तर सगळ्यांना सांगा की बाकीच्या लोकांनी येऊच नका, कारण मग विठ्ठलाला फक्त ऑनलाईन बुकिंगचेच भक्त हवे आहेत, आम्ही नको आहोत.
ऑनलाईन बंद झालं पाहिजे, मागणी आहे ऑनलाईन बंद झालं पाहिजे. विठ्ठला विठ्ठलाचे भक्त असे आहेत की नव्वद टक्के विठ्ठल
दर्शन बंद झालं पाहिजे आणि आपल्या जे विठ्ठलाचं दर्शन घेणारे जे भाविक आहेत ते खेडे त्याच्यातून आलेले, त्यांना ऑनलाईन समजणार नाहीये, त्यासाठी ऑनलाईन बंद झाली.
जी वयस्कर असते त्यासनी दर्शन भेटत नाही, जी देखावा करायचं त्यासनीच का दर्शन भेटतंय? व्हीआयपी त्याच्यापेक्षा दर्शन बंद करा. ऑनलाईन फॉर्म भरायची काय गरज आहे? हा आमचा प्रश्न आहे. काय संबंध आहे? पण आम्ही काय इथं सकाळपासून दहा वाजता
शुगरचा त्रास आहे मला, मी गोळ्या खाल्लेल्या आहेत, पोटात काही नाही, लघवीला जागा नाही, कसं काय करायचं तुम्हाला सांगतो.
भाविकांनी व्हीआयपी रांगांवर आणि दर्शनाच्या ऑनलाईन पासेसवर थेट आक्षेप घेतलाय. ही व्हीआयपी रांग, ऑनलाईन पास नेमकं काय आहे आपण समजून घेऊ. आधी बाराशे भाविकांना दर्शनाचे ऑनलाईन पास दिले जात होते. आता ही संख्या छत्तीसशे इतकी करण्यात आली आहे. दररोज तीन स्लॉटमध्ये तुळशी पूजा होतात. एका स्लॉटमध्ये तीस अशा एकूण नव्वद तुळशी पूजा होतात. एका तुळशी पूजेला साधारण दहा माणसं असतात, म्हणजे तुळशी पूजेसाठी आलेल्या नऊशे माणसांनंतर इतर भाविकांना प्रवेश दिला जातो. व्हीआयपी म्हणून वशिल्यानं शेकडो नागरिक दर्शन घेतात. या सगळ्याचा परिणाम म्हणून दर्शन रांगेतील भाविकांना अधिक तास रखडावं लागतं. व्हीआयपी दर्शन बंद करण्याची मागणी वारकरी संप्रदायाकडून केली जाते, तर ऑनलाईन दर्शन पासेसची संख्या वाढवल्यानं विलंब होतोय असं स्पष्टीकरण मंदिर प्रशासनाकडून देण्यात आलंय.
सध्याच्या व्ही आय पी कल्चरमध्ये अतिमहत्त्वाच्या व्यक्ती सोडून कोणालाही अतिमहत्त्वाचं संबोधून जे दर्शनाला थेट सोडलं जातं, त्याऐवजी अतिमहत्त्वाच्या व्यक्तींची व्याख्या करून त्यांना दर्शनाला सोडणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं मंदिर समितीने योग्य ती कारवाई करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
शासनाने एकशे तीस कोटी रुपये मंजूर करून नवीन अत्याधुनिक दर्शन मंडप आणि स्कायवॉक उभारणीसाठी निधी प्राप्त झालेला आहे. तर येणाऱ्या ज्या काळामध्ये काम सुरू झाल्यानंतर त्यामध्ये भाविकांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी शासन त्याचप्रमाणे मंदिरे समिती कटिबद्ध आहे. आपण स्कायवॉकवरती उभे राहिल्यानंतर मंदिरापासून आपलं अंतर किती आहे, आपल्याला अंदाजित किती दर्शनाला वेळ लागेल याचे सुद्धा डिस्प्ले आपण त्या ठिकाणी लावणार आहोत.
जो गरिबांचा आहे, रंजल्या गांजल्यांचा आहे, त्या विठुरायाला भेटण्यासाठी वशिला लावून जाणाऱ्यांचं नवल वाटतं. या वशिलेबाजांमुळे सर्वसामान्य भक्तांची विठुरायाच्या भेटीची ओढ मात्र आणखी ताणली जाते. आता भक्तांनी पुढारी न्यूजवर घातलेलं साकडं विठुरायापर्यंत कधी पोहोचतं आणि त्यानंतर मंदिर प्रशासन काय पावलं उचलतं ते पाहायचंय. पंढरपूरहून माऊली डांगेसह विक्रांत शिंदे, pudhari news.